पावसाळा चालू झालेला आहे, त्यामुळे बाहेर वातावरण ना मस्त थंड झालेलं आहे. अशा थंड वातावरणामध्ये ना छान कोणीतरी गरमागरम खायला दिलं तर इतकं बरं वाटतं म्हणून सांगू. कारण अशा वातावरणात स्वतः उठून काहीतरी करायचं याचा इतका कंटाळा येतो. त्यामुळे असं वाटतं ना की काहीतरी गरमागरम तर झालंच पाहिजे, पण ते आवडीचं आणि लवकरात लवकर होणारं हवं. तर असाच मेनू मी आज घेऊन आलेली आहे. आज आपण बघणार आहोत पेनी पास्ता सूप, अतिशय सोपं. तर सुरुवातीला आपण काय करायचंय, एका कढईमध्ये बटर घालायचंय. अगदी थोडंसं बटर घाला म्हणजे मग त्याचा तवंग वरती येणार नाही. आणि मी इथे व्हाईट बटर वापरलेलं आहे. आपण इथे सॉल्टेड बटर वापरू शकतो, अमूलचं किंवा दुसरं मदर डेअरीचं वगैरे कुठलंही आपण वापरू शकतो. त्याच्यानंतर आपलं बटर मेल्ट झालं की मग आपण ह्याच्यामध्ये लसूण घालणार आहोत बारीक चिरलेला. तो छान असा क्रिस्पी असा याच्यावर भाजून घ्यायचा आहे. आणि आपला लसूण छान क्रिस्पी झाला, लालसर झाला की मग आपण ह्याच्यामध्ये आलं घालणार आहोत. आता आलं आणि लसूण याची मी इथे पेस्ट वापरलेली नाही आहे, तर बारीक चिरून मी इथे वापरलेला आहे. कारण जेव्हा आलं आणि लसूण ह्याचे तुकडे आपल्याला सुपामध्ये दाताखाली येतात ना, त्याचा एक फ्लेवर छान लागतो, तो तिखटपणा एकदम मस्त लागतो सुपामध्ये. त्यामुळे आपण इथे आलं आणि लसूण याचे बारीक तुकडे करून घातलेले आहेत. तसंच आपल्याला थोडंसं आपल्या हेल्थकडे पण बघायला पाहिजे, त्याच्यासाठी आलं महत्त्वाचं. आता हेल्थ बघितली तर जिभेचे चोचले पण तर झालेच पाहिजेत, म्हणून ह्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची बारीक चिरून घालणार आहोत. आता हे सगळं छान असं सोते झालं की मग आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. तो सुद्धा एकदम छान असा फ्राय करून घ्यायचा आहे, लालसर करून घ्यायचा आहे. आता हे सगळं छान आपलं परतून झालं की मग आपण ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घालायच्या आहेत. आपल्याला हव्या त्या भाज्या आपण ह्याच्यामध्ये घालू शकतो, फक्त थोड्या बारीक चिरून घातल्या म्हणजे पटकन शिजतात. तर आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली फरसबी, नंतर हिरवी सिमला मिरची, ब्रोकोली, नंतर कॉर्नचे दाणे हे सगळं घालायचं आहे. त्याच्याचप्रमाणे आपण हिरवी, पिवळी, लाल सिमला मिरची घालू शकतो. नंतर आपल्याला गाजर हवं, फ्लॉवर हवा, जे हवं ते आपण घालू शकतो. तसंच याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कोबीसुद्धा घालणार आहोत. ज्या पुढे जाण्याच्या आधी तुम्ही आपल्या चॅनल Masaledar Cafe -by Payalला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की लिहून सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओज कसे वाटतात ते. आता या सगळ्या भाज्या छान अशा परतून घ्यायच्या आहेत. नंतर आपण ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालणार आहोत. जास्त नाही, थोडंसं घालायचं आहे, कारण मीठ आपण वरतून सुद्धा घालू शकतो. आता हे सगळं एकत्र करून झालं ना की मग आपण ह्याच्यामध्ये भरपूर असं पाणी घालणार आहोत आणि याला छान अशी एक उकळी काढणार आहोत. आता हे सगळं झाल्यानंतर आपला एक इन्ग्रेडियंट राहिला असं नाही वाटत का? आणि तो म्हणजे टोमॅटोची पेस्ट. येस, टोमॅटोची प्युरे करून आपण याच्यातमध्ये घालायची आहे. म्हणजे मग आपल्याला साल दाताखाली आलं, बी दाताखाली आली असं काहीच लागणार नाही. एकदम मस्त असं झकास असं सूप आपलं तयार होईल. आता हे सगळं एकत्र झालं, याला आपण छान अशी उकळी आली की मग आपण ह्याच्यामध्ये पेनी पास्ता घालणार आहोत. छान भरपूर बाउलभर आपल्याला पास्ता ह्याच्यामध्ये घालायचा आहे. आणि आता काय, बस काम झालेलं आहे आपलं. आता हे सगळं आपण पाण्यामध्ये छान असं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे मग आपलं सूप एकदम रेडी. तर आता आपण ह्याला छान अशी उकळी काढायची आणि मध्ये मध्ये पाणी चेक करत राहायचं आहे, म्हणजे काही कमी झालं आहे का जास्त झालं आहे. जसं आपल्याला कन्सिस्टन्सी हवी तसं आपण ह्याच्यात पाणी कमी जास्त करायचं आहे. आता साधारण आपला पास्ता आणि आपल्या भाज्या ह्या शिजत आल्यात असं वाटलं की मग आपण ह्याच्यामध्ये मिरेपूड घालायची आहे, काळी मिरेपूड आणि सोया सॉस घालायचा आहे. तसं आपण ह्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे सॉस घालू शकतो, पण ते आपण जेव्हा खायला घेऊ बाउलमध्ये तेव्हा घालायचे आहेत. म्हणजे मग प्रत्येकाला आपल्या आवडीनुसार ह्याच्यामध्ये वेगवेगळे सॉस घालता येतील आणि खाता येतील. आता हे सगळं आपलं तयार झालेलं आहे, पण ह्याची कन्सिस्टन्सी आपल्याला कशी हवी आहे हे आपल्यावर डिपेंड आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवरची पेस्ट घालायची आहे. साधारण 2 चमचे इतकं कॉर्नफ्लॉवर घेऊन त्याच्यात पाणी घालून बिना गुठळीची पेस्ट तयार करायची आणि ती याच्यात घालायची. बस, आपल्याला हवी ती कन्सिस्टन्सी तयार होते आणि छान अशी उकळी काढली की झालं, आपलं पेनी पास्ता सूप हे एकदम तयार झालेलं आहे. आणि असंच गरमागरम हे सूप आपण खायला घ्यायचं आहे. म्हणजे खायचं आणि प्यायचं दोन्ही गोष्टी आपल्याला एकाच वेळेला करता येणार आहेत. म्हणजे वेगळं सूप प्या, मग वेगळा दलिया खा, असं वेगवेगळं काही करायला नको. एकाच डिशमध्ये आपले ऑल पर्पज क्लिअर होणार आहेत. तर असं हे छान गरमागरम पेनी पास्ता सूप तुम्ही घरी नक्की करून बघा. तर आपण करूया ह्याला सर्व.
तुमच्यासाठी मी हे छान बाउलमध्ये सर्व केलेलं आहे. आता याच्यामध्ये अजून थोडंसं protein वाढवायचं असेल तर आपण ह्याच्यावर छान असं ह्याच्याबरोबर ऑमलेट घेऊ शकतो. साधारण 2 अंड्यांचं, एका अंड्याचं, जसं हवं तसं. आणि आपलं रात्रीचा डिनर हा तयार झालेला आहे. तर अशा प्रकारचे छान छान आणि पटापट होणारे व्हिडिओज तुम्ही बघत राहा आणि Masaledar Cafe -by Payal ह्या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. आपले व्हिडिओज बघून त्या रेसिपीज घरी करून कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओज कसे वाटतात ते. तोवर आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर असंच घरचं खा आणि स्वस्थ रहा.